तर काल खेड एस टी स्टँडवरती विचित्र प्रकार घडला. खेडवरून रात्री आठ वाजता दापोलीला जाणाऱ्या गाडीच्या ड्रायव्हरने प्रवाशांना खोटे कारण सांगून गाडीतून उतरवलं आणि गाडी तो घेऊन ड्रायव्हर दापोलीला निघून गेला. पुढे दोन तास या प्रवाशांनी आमची दापोलीला जाण्याची व्यवस्था करा अशी विनंती खेड एस टी प्रशासनाला केली, परंतु त्यांनी कोणतीही दखल घेतली नाही. शेवटी कंटाळलेल्या या प्रवाशांनी खेडचे माजी नगराध्यक्ष तथा मनसेचे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांच्याकडे संपर्क साधला. तात्काळ वैभव खेडेकर यांनी खेड एस टी स्टँडवरती धाव घेतली आणि तेथील अधिकाऱ्यांना त्यांनी चांगलंच धारेवर धरून दापोलीसाठी जाणाऱ्या सर्व प्रवाशांची सोय करून दिली आणि यानंतर प्रवाशांनी वैभवजी खेडेकर यांचे आभार व्यक्त केले.
त्या हरामखोराला पहिला बडतर्फ करून टाका, नाही ह्याची डिसमिस तरी करा नालायकाला. हा, नाही तर तो परत मला खेड स्टँडवर दिसत चोपीन त्याला मी. हरामखोर झाला इथं लोकांना टाकून गेला तो. तुम्ही काय ऍक्शन घेताय मला सांगा. हा हा काय काय मेहरबानी करताय? प्रवाशांना दुसऱ्या गाडीत भरलाय मी. हा, कुठून पाठवणार तुम्ही याला परत? तो गेला निघून दा दापोलीला तो लोकांना टाकून. तुम्ही काय ऍक्शन घेताय मला कळवा, नाही तर उद्या दापोलीत पोहोचतो मी. हा.